नमस्कार मित्रांनो, जय श्रीराम. तर रानामध्ये आलोय बघा आता. रानात ही बाटोक केलेला आहे, म्हणजे कडवाळ केलेला आहे वैरणीसाठी. तर ह्यात काय उगवलेलं नाही बघा मित्रांनो, कुठं तर कुठं तर तटतट आहे, नाहीतर सगळं ह्या रानामध्ये गवात उगवलं या. तर आता काय करणार आहे आपण, अगोदर जी ही जी बाटूक आहे ही बाटूक आहे ही आधी सगळी वैरण काढून घेणार आहे आपण. आणि वैरण काढून झाल्यानंतर ह्याच्यात जी गवात आहे, गवात माजलंय बघा भरपूर बघा रानात, ह्याच्यात कुठं तर वैरणी ताट दिसतंय, नाही तर सगळं गवात आहे. तर ही वैरण जी आहे रानात ती काढून घेऊन ह्याच्यामध्ये न परत ना आपण गुरं बांधणार आहे. तर आता हरणेला बी घेऊन आलोय बघा रानात, तुम्हाला दाखवतो. इकडं हरणे आहे, पलीकडल्या बाजूला तिकडं उद्या आहे, दोघीला बी रानात आज घेऊन आलो इकडं. घरापासून ही रान थोडंसं लांब आहे. तर ह्याच्यातली आधी जी वैरण आहे ती वैरण आपण काढून घेऊया. हे बघा ही वैरण, तर हे अशी आपण अगोदर काढून ठेवणार आहे आणि उद्या सकाळी येऊन मोटरसायकलवर परत आपण ही बिंडा बांधून घरी घेऊन जायचे आहे. तर आता इकडं गोदीला बांधलेले आहे, तिकडं पलीकडं हे आहे हरणी बी आहे. आणि या साईडला हे बघा इकडं जरा थोडीशी दाट आहे कडवळ, पण ऊच आलेलं नाही आणि आता ह्याची काय हाईट वाढू शकत नाही, ही इथंच राहिलं डबागणं आता. तर हे आता काढून गुरासनी घालायचं चालू करायचं आहे थोडं थोडं, म्हणजे हे रान मोकळं करून ह्यात जी ही गावात बसलेलं दिसतंय, हो ही गावात किती आहे, ही गावात गुरं खात्याली म्हणजे रान आपलं मोकळं होईल. आणि जर नाहीच गुरांनी हे सगळं गावात खाल्लं तर ह्या रानामध्ये आपल्याला लोटर मारावं लागणार आहे, कारण ह्याच्यात परत ज्वारीचं पीक घ्यायचं आहे आपल्याला, त्यामुळं रानाची स्वच्छ स्वच्छता होणं गरजेचं आहे. तर ह्या साईडनं थोडंसं बाटूक जे आहे ती जरा दाट आहे उगवलेलं, पण ऊच झालेलं नाही. आणि इकडं बघू शकता ह्याकडे किती पातळ आहे, इकडं कुठं तर कुठं तर दिसतं या, तर हे असं झालेलं आहे. आणि पलीकडल्या रानातनी मका आहे, त्या मका चांगली बसलेली आहे. तेव्हा बघू शकता इथनं पलीकडे बी मका आहे, तर मका चांगली आलेली आहे. आणि काल जरा पाऊस झाला, एक पंधरा वीस मिनटं पाऊस झाला, पण चांगला झाला आहे, त्यामुळे आता रानासनी वलसुद्धा आली आहे बघा. आणि शेतकऱ्याची एक आपली रानातली एक आठवण म्हटलं तर दुपारचं जेवण आपण घेऊन येतो, चटणी भाकरी कांदा वगैरे, त्याची जशी चव लागते अशी घरी कुठल्या जेवणाची चव लागत नाही, जशी रानात जेवायला मजा येते तशी. तसंच बोराच्या सीझनला रानात आलं म्हटलं का पहिलं बोराचं ध्यान होतं आपल्याला. तर माझ्या पाठीमागं बोरीचं झाड आहे बघा, त्याला आता फुलोरा लागायला लागलेला आहे, म्हणजे कळ्या लागायला लागलेल्या आहेत त्याला. तर एक दीड ते लईतले दोन महिन्याभरात दोन महिन्यात बोर आपल्याला खायला तयार होते ती.
तर बघा बघू शकता ही झाड, इथं बोरीची झाडं भरपूर आहेत. आता त्याला कळ्या लागल्या ते. तर तिकडं जी मी बॉट केलेला आहे तिकडल्या साईडला चार बोरी झाड आहे ती, त्याला बी आता चांगला फुलोरा लागलेला आहे. तर बोराच्या सीझनमध्ये बोरं खायला रानात भारी वाटतं. ही जी बोर आहे ही आंबट आहे, त्यामुळे ही जी बोरं काय आपण लयच खात नाही. पण तिकडं पलीकडे जे आहेत ते जे गुळमाट आहेत, किडकी निघते ती, एवढंच म्हणायचं आहे. तर बघून खावं लागते ती. आणि ह्या साईडला जे झाड दिसतं या ते आपलं हे जे झाड आहे जांभळीचं झाड आहे. जांभळ तुरट नाही काय नाही, गो आंबट नाही, गोड जांभळ आहे, चांगली जांभळ आहे ती. बांधावर लावलेला आहे. हरणे हरणे आता खाया खाण्यात दंग झाली बघा, तिला शेलकं खायला भेटायला लागले आज. पाऊस ह्या चार दोन दिवसात चांगला झाला या. चांगला म्हणजे काय एका दोन पाण्यात झालेला, असं काय वडं भरून गेलेलं नाहीत मित्रांनो. पण त्याच्यामुळं गवात हिरवं फुटलेला बघू शकताय तुम्ही. ही गवात हिरवं असल्यामुळे आणि शेलकं गवात येत आहे, त्यामुळे ती खाण्यात बिजी आहे आता. आणि वरनं अजून तिला बाटोक खायला गावलं शेलकं, एकदम शेलका माल. बाटका तर काय आपल्याला लगेच बांधायचं नाही, पण कडक कडचा एक सारा आहे तेवढा खाती आता चालवला ती तिथपर्यंतच पुजती या. तिथनं पुढचं आपण काढून घेणार आहे. तर हे अशी हिरवळ झाली आहे बघा. आता हिरवळ झाल्यामुळे गुरास बी जराशी तेज आली आहे. त्यासनी हिरवा चारा महिना दीड महिना झाला हिरवा चारा भेटतोय खायला, त्यामुळे गु गुरं आता सुधरून निघालेली चांगली. उन्हाळ्यात गुरं खराब झालेली होती मित्रांनो, कारण नुसता वाळका चारा खायला त्यासनी भेटत होता. कोटा मशीन नव्हती त्या टायमिला माझ्याकडं, तर कुऱ्हाडीनं तोडून टाकत होतो, त्यामुळे ती काय लय खात नव्हती पोट भरून, तर खराब झाली होती. पण आता बघा कशी आहे का, गुरांच्या सुद्धा अंगावर आता चांगलं मांस चढलेलं आहे आणि तयार झालेले आहेत गुरं आता. तिकडं गोदी बी खाते बघा, खायला चांगली भिडलेली आहे, ज्याचा शलका माल घावला आहे, त्यामुळं चांगली हिरवळ झालेली आहे. आणि आजचं वातावरण म्हणचाल तर आज फिरून ऊन पडलं आहे बघा आता, म्हणजे एवढं काय कडक ऊन नाही, पण आहे तरीसुद्धा बऱ्यापैकी. तर आज अजून पावसाचं वातावरण आहेच, आणि जर पाऊस आलाच तर बरंच होईल. अशी हिरवळ झाली बघा, गवात चांगलं फुटून आलेलं आहे.